बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देवगड मोंड येथील विविध सहकारी सेवा सोसायटी लिमिटेडच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडला. पाहूयात.
मोंड विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड च्या या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने, सोसायटीच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते माजी आमदार सन्माननीय अजित गोपे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे सरचिटणीस ज्येष्ठ मार्गदर्शक सन्मान्य शरदचंद्र कुलकर्णीजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्मान्य बाळा खडपेजी, ज्यांची आजच फेरनिवड झालेली आहे, ते आमच्या भारतीय जनता पक्षाचे पडेल मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य महेश उर्फ बंड्या नारकर, आमच्या जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य प्रकाश बोरसजी, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश राणेजी, या पडेल मंडळाचे आमचे प्रभारी डॉक्टर अमोल तेलीजी, माजी पंचायत समिती उपसभापती आमचे रवी तेंडोलकरजी, चेअरमन सन्मान्य गोविंद झरकरजी, मोंडच्या सरपंच सौ अनभवणे मॅडम, मळेगावच्या सरपंच सौ झरकर मॅडम, मोंडपारचे सरपंच सन्मान्य आमचे सहकारी सन्मान्य अभय बापटजी, मंचावर उपस्थित असलेला परब मॅडम, मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या मोंड विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था सोसायटीच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. आताच काही वेळा अगोदर माझ्या हस्ते, कुलकर्णींच्या हस्ते आणि गोगटे साहेबांच्या हस्ते या सोसायटीच्या इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे असं मी सर्वप्रथम इथे जाहीर करतो. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्या आपल्या पद्धतीने या सोसायटीचं कौतुकही केलेलं आहे. आमच्या बोडस साहेब असतील, आमचे गोगटे साहेब असतील, यांनी उपयुक्त असं मार्गदर्शनही या सोसायटीला केलेलं आहे. खरं म्हटलं तर सोसायटी चालवणं हे तसं सोपं नाही, पण सोसायटीच्या मागे जर भक्कम असा आधार असेल, योग्य मार्गदर्शन असेल तर सोसायटी निश्चित पद्धतीने नफ्याची दिशेने वाटचाल करते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमची ही मोंड सेवा तरी सोसायटी. आणि ह्यासाठी कुलकर्णीजी असतील, बापटजी असतील आणि राणे सगळे समाजाचे ज्येष्ठ सहकारी असो किंवा मान्यवर, त्यांच्या खऱ्या अर्थाने मी कौतुक करेन की त्यांनी जे काही त्यांचे पूर्ण आकडे पाहिल्यानंतर स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या नफ्यातून ही सोसायटीसाठी ही इमारत त्यांनी उभी केली, सुरू केली. त्यासाठी खरंच मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आता पुढची वाटचाल करत असताना काही महत्वाचं मार्गदर्शन आमच्या बोडसजींनी केलेलं आहे. खरं म्हटलं तुम्ही चेअरमॅनजी मागे गेले, त्यांना आवर्जून सांगत होतो की तुम्ही जे काय आमचे बोडसजी, कारण का ते जिल्हा बँकमध्ये आहेत, चांगलं मार्गदर्शन आमच्या बोडसजींनी केलं आणि ते आमच्या गोगटे साहेबांनी पण केलं. म्हणजे सोसायटीची पुढची वाटचाल कशी असली पाहिजे, कुठल्या दिशेने आपण सगळेजण चाललो पाहिजे, असं एक चांगलं उपयुक्त मार्गदर्शन केलेलं आहे. कुलकर्णी साहेबांनी भाषण करत असताना अतिशय चांगली माहिती आणि ते ह्या पूर्ण परिसराचं काय करू पाहताय याची तुलना जेव्हा त्यांनी बीकेसी बरोबर केली तेव्हा ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून कुलकर्णीजी मला निश्चित पद्धतीने समाधान वाटलं. कारण का शेवटी तुम्ही अशा भागाशी तुलना केलेली आहे, त्या भागाशी तुलना आपण केल्यानंतर या भागाचा परिसराचा चेहरा मोहरा बदलणं हे आपल्या बरोबर मी ह्या भागाचा स्थानिक आमदार म्हणून आणि पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने माझा हातभार लावीन, हा विश्वास तुम्हाला मी आज निमित्ताने. फक्त या भागाच्या सर्वच लोकांनी विकासाची मानसिकता तयार करावी हे आवर्जून इथे निमित्ताने मी उल्लेख करतो. गोगटे साहेबांनी बसत असताना या इकडे जाणाऱ्या रस्त्यासंदर्भात उल्लेख केला.
आम्ही कुलकर्णीजीला सांगितलं रस्ता जरा रुंद झाला पाहिजे. कुलकर्णी साहेब लगेच बोलले की लोकांनी जागा दिली तर मी करीन. ठीक, आपली थोडी जरी अडचण आहे ती आपल्या ह्या भागातल्या. मग तुम्ही आवर्जून हा का उल्लेख करतोय की होणारी भाषणं आणि मार्गदर्शन बघा, म्हणजे आपल्याला ह्या भागाचा विकास करायचा आहे. तुलना थेट मुंबईमध्ये विकसित असलेल्या बीकेसी बरोबर आपण तुलना करतोय. जेवढी पाहिजे तेवढी निधी पालकमंत्री म्हणून मी द्यायला तयार आहे. फक्त तुम्ही इकडे विकास जेव्हा व्हायला आम्ही सगळेजण आपल्या इकडे अपेक्षा व्यक्त करतो तेव्हा तुम्हीही सगळेजण त्याला सहकार्य करावं अशी विनंती ह्या निमित्ताने मी करतो. नाहीतर आपल्या कोकणातलं एक अडचण आहे की चांगल्या कामाला कधीच कोण का थोडी अर्धी इंच पण जागा देत. काही दानशूर लोक असतात, त्यांचंही कौतुक आम्ही करतो, सत्कार करतो. पण काही असेही लोक असतात की बाबा आम्ही जो काय रस्ता करतोय तो विकासासाठी करतोय, आमच्या घराच्या बाहेर जातोय म्हणून करत नाही. पण त्यालाही काही अडचण आणणारे लोक करतात. पण आपण ह्या जे काही पूर्ण आमचा दृष्टिकोन ऐकल्यानंतर आपण ही विकासाच्या दिशेने आपली मानसिकता तयार ठेवावी ही अपेक्षा या भागाचा आमदार म्हणून आणि पालकमंत्री म्हणून या निमित्ताने करतो. बाकी तुम्ही निधी विधीची चिंता करू नका. तो आता विषय देवगड, कणकवली, वैभववाडीचा किंबहुना सिंधुदुर्गाचा पण राहिलेला नाही. कारण का निधी पाहिजे तेवढी भेटू शकते आणि मिळणार हा विश्वास मी तुम्हाला देतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.